सोलापूर पुणे जिल्ह्यातून सांगली जिल्ह्यात गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या गांजा तस्करांकडून तब्बल चोवीस किलो पाचशे ग्रॅम गांजासह एक दुचाकी, एक चारचाकी वाहन व देशी बनावटीचे पिस्टल असा तब्बल चौदा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करत गांजा तस्करी करणाऱ्या चौघांच्या मुसक्या तासगाव पोलिसांनी आवळण्यात यश आले असल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले यांनी दिली. या कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे व गुन्हे प्रकटीकरण पथकातील सतीश माने, अमरसिंह सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, योगेश जाधव, कपिल खाडे, सुहास काबुगडे, कॅप्टन गुंडेवाडे, विजय पाटणकर यांनी सहभाग घेत गांजा तस्करी करणाऱ्या मनोज नागणे राहणार महूद, ज्ञानेश्वर काळे, वैष्णव लावंड, अजय काळे तिघेही राहणार नरसिंगपूर तालुका इंदापूर या चौघांना मुद्देमालासह अटक करण्यात आली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी. तासगाव गुन्हे प्रकटीकरण पथकातील अमरसिंह सूर्यवंशी यांना गोपनीय खबऱ्यांमार्फत एक बिरणवाडी फाटा येथे एक इसम मोटरसायकलवरून गांजा विक्रीसाठी आलेला आहे. मिळालेली माहिती सूर्यवंशी यांनी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना दिली. यानंतर पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने बिरणवाडी फाटा येथे सापळा रचून गांजा विक्रीसाठी आलेल्या इसमास ताब्यात घेऊन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करण्यात आली. यानंतर पोलीस चौकशीत मनोज नागणे यांनी महूद बुद्रुक येथील आपल्या मित्राच्या घरी आठ किलो गांजा लपवला असल्याची कबुली दिली. तो आठ किलो गांजा पोलिसांकडे जमा केला व आपण नरसिंहपूर तालुका इंदापूर येथील ज्ञानेश्वर काळे यांच्याकडून गांजा आणल्याची कबुली दिली. यावेळी ज्ञानेश्वर काळे यास पोलिसांनी ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने मी व वैष्णव लावंड राहणार नरसिंहपूर असे आम्ही दोघेजण गांजाची विक्री करत असल्याचे सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार तासगाव पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे व पथकाने अकलूज पोलीस हद्दीतील लवंग या गावात सापळा रचून वैभव लावंड व त्यांच्या साथीदार आबा अजय काळे यांना ताब्यात घेतले. अधिक तपास पोलीस करीत आहे. या दमदार कामगिरीमुळे तासगाव पोलीस स्टेशनचे जोरदार कौतुक होत आहे.